स्वप्न होता पंढरी शेठ फडके यांच्या बैलासोबत एकतरी फेरा पडायला पाहिजे होता, ते पण झाला. बैलाने आमचे म्हणजे एकूण एक स्वप्न पूर्ण केले. आज पण म्हणजे आम्ही स्वतः शाळेत सोडायला जातो, नाही जात, डायरेक्ट सांगतो, डायरेक्ट सांगतो नाही जात.
हां
तो स्वतः भाऊ भाऊ स्वतः घेऊन जातो, हात पकडून रिक्षात बसून घेऊन जातो, तरी नाही जात, नाही बोलतो, डायरेक्ट शर्तीच खेळायच्यात बोलतो.
हां म्हणजे म्हणजे बैला जर बघतो ना, आधी मारीला म्हणजे पहिलं पण नव्हती भेटत, कारण की तो थोडा बाहेर जायचा.
हां,
तेव्हा तुम्ही म्हणजे अक्षर करायचे की बैल कोणी भेटत नाही, बैल देत नाही, पण आज बैलांनी सिद्ध करून दाखवलं. काय त्यांच्याबद्दल?
संघर्ष कालाला भाई कोणीच सपोर्ट करत नाही, आपलीच आपली आपली आपलीच लांब होतात. जेव्हा बैल जिंकतो ना तेव्हा सर्व आपले एकत्र होतात.
नमस्कार चेतन.
नमस्कार.
आज पेडगाव मैदान म्हणजे मानाचं मैदान, त्या मैदानामध्ये आज मारी गटपात झाला, काय सांगशील?
हां, खूपच आनंद होतोय आणि आमचा स्वप्न होता, बैलांनी स्वप्न पूर्ण केला.
मारीने म्हणजे भरपूर संघर्ष केले, काय सांगते संघर्षविषयी?
संघर्ष तर खूपच केले आणि त्यापुढे पोरांची मेहनत आहे आणि शून्यातून बैलांनी विश्व निर्माण केला, म्हणून आता आज बैल एवढा पुढं चालला आहे.
आपण बघतो ना, आधी मारीला म्हणजे पहिलं पण नव्हती भेटत, कारण की तो थोडा बाहेर जायचा.
हां,
तेव्हा तुम्ही म्हणजे अक्षरशः लढायचे की बैल कोणी भेटत नाही, बैल देत नाही, पण आज बैलांनी सिद्ध करून दाखवलं. काय त्यांच्याबद्दल?
नाही भाऊ, आपले पोरांची मेहनत आहे. ओमकार आलिमकर झाला, चमकादर झाला, हे आपली सर्व मारी ग्रुप आणि सोन्या ग्रुप, देसाईचे लक्ष ग्रुप, सर्व आपल्याला म्हणजे सांगतात की बैलाला असेला असा करा, म्हणजे त्यांचा आपण थोडा हे घेतो,
सल्ला.
अनुभव घेतो, ते आपण सिद्ध करतो.
जेव्हा संघर्षाचा काल असतो तेव्हा म्हणजे जास्त आपल्याला सपोर्ट करत नाही, काय सांगशील त्याविषयी?
हां, संघर्ष कालाला भाई कोणीच सपोर्ट करत नाही, आपलीच आपली आपली आपलीच लांब होतात. जेव्हा बैल जिंकतो ना तेव्हा सर्व आपले एकत्र होतात.
आता मारीनी म्हणजे प्रत्येक मैदान जाईल त्या मैदान गुलाल घेतो, काय सांगशील त्याविषयी?
गुलालाचा विषय म्हणजे आमच्या पोरांची मेहनत आहे, पोरांनी खूप मेहनत केले, बैल घडवला, खास करून ओमकार आलिमकर खूप म्हणजे एवढीच दिवस रात झटतो बैलासाठी, त्याच्यासारखा मालक होऊ शकत नाही.
हां, आपण बघतो ना हल्ली चांगला पळतो बैल मारी, पहिले पब्लिकने पळता, आता आतून पळतो.
हां,
अनुभव काय सांगाल?
अनुभव पहिला पब्लिकला तशी तीच स्पीड आहे आणि आतून अजून स्पीड लावतो.
मग आता याच्या पुढे पब्लिकचं नियोजन नसणार की आतलंच असणार?
दोन्ही दोन.
दोन्ही खेळता का?
हां,
आज कोण होतं आपल्या पेऱ्यामध्ये?
पहिल्यामध्ये आपला टायगरचा एक लक्ष 9899,
कसं काय नियोजन झालं होतं?
घरचाच बैल आहे दादा.
हां, कशी गाडी पळाली?
आणि नियोजन बोलला तर आपला बिट्टू आणि मनीष आणि श्री आणि अजय, आपला म्हणजे घरचाच बैल आहे, पोरांनीच नियोजन केला.
कशी गाडी पळाली आज?
गाडी खूप सुंदर बनली.
आतापर्यंत किती गोल झाले असेल मारीचे?
मारीचे गुलाल झाले 30-35च्या वरतीच झाले जास्ती.
हां का?
आणि मारी आपण बोलतो ना, जेवढे पण टॉपची नंदी होती मुंबईमध्ये ते सगळे सोबत पळाला, काय सांगशील?
ते आमचं एक स्वप्नच होता, बैलांनी स्वप्न पूर्ण केला. एक आमचा अजून एक स्वप्न पूर्ण होता, स्वप्न होता पंढरी शेठ फडके यांच्या बैलासोबत एकतरी फेरा पडायला पाहिजे होता, ते पण झाला. बैलाने आमचे म्हणजे एकूण एक स्वप्न पूर्ण केले. आज पण म्हणजे पेडगावच्या मैदानात पडला, तो पण बैलाने म्हणजे पूर्ण स्वप्न पूर्ण केले.
वेगळा आनंद असतो चेहऱ्यावरती.
आनंद तर खूपच असतो ना आता.
आता तुम्ही मगाशी नाव घेतलं पंढरी शेठ फडके, काय सांगाल त्यांच्याविषयी?
त्यांच्याविषयी बोलायचं तर म्हणजे खूप चांगले व्यक्ती होते आणि आमच्या समोरच आमच्या गावात पण आलेले.
हां.
आम्ही म्हणजे पूर्ण गाव त्यांचा आदर करतो आणि मारी ग्रुप तर पूर्ण म्हणजे त्यांचा आदरच करतो.
त्यांचा अर्जुन आणि मारीबाई पळाला होता, काय सांगाल त्या गाडीविषयी?
हा, गाडीला तर खूपच स्पीड होता. ती गाडी आमची कधी ना कधी म्हणजे बिनजोडला तर कधी ना कधी पळणारच आहे.
हा का?
हा,
जेव्हा आपला नंदी चांगल्या नंदीमध्ये बोलतो तेव्हा आपल्या नंदीची चर्चा पण होते, काय सांगशाल त्याविषयी?
चर्चा तर खूपच होते, म्हणजे चर्चे द्यायसाठी आपण म्हणजे नियोजन करतो. आपला बिट्टू झाला, सोमेश देसाईचे, सुमित मामा आणि आपले सर्व पूर्ण मारी ग्रुप आणि तेजस भोईर, विवेक दातीलकर हे नियोजन करतात.
कुठून घेतला होता मारी?
मारी तो आपला चाळीसगाव.
चाळीसगाववरून घेतला होता. काय खरेदी किंमत होती?
40,000
हा का? आता 40,000 40,000 रुपये.
ऑनलाईन.
मारीचं वैशिष्ट्य काय सांगशील?
मारीचं वैशिष्ट्य बैलाला गाडी समोर जे म्हणजे आपल्याला आपली मान खाली करून देत नाही. हा, बैलाला सांगितलं ना आपण याची गाडी मारायचीच मारी तर मारणारच.
म्हणजे हां
त्याच्या इज्जतीचा प्रश्न असला तर बैल सुतात तरी गाडी घालतो आणि गाडी घालणार तर सुत पण तोडणार मारी.
हां. हे मित्रपरिवार आहे तुमच्यासोबत, काय सांगशील यांच्याविषयी?
त्यांचं तर खूप मोठं सपोर्ट आहे बाई.
आज काय मनामध्ये घेऊन आले होते मैदानामध्ये?
काय नाही, आमचा एकच प्रश्न आहे, आमच्या मनामध्ये एकच आहे, गुलाल झाला बस, गुलाल होते.
हां. आता येणार पुढचं नियोजन कसं असणार मारीचा?
पुढचं नियोजन घाटावरच असणार, पण बैल आम्ही 1-1.5 महिना घरीच ठेवणार.
आता मुंबईला आहे की घाटावर आहे बैल?
मुंबईला.
मुंबईला आहे का?
हां, Up down.
म्हणजे अपडाऊन करता? सुट्टीमध्ये कोण असते मारीचा?
सुट्टी मेकर आपला एकच संदेश मोठे संदेश म्हात्रे मोठे देसाई आणि सुंदर बैलाचे मालक मोठा गाव ते इतकंच आहे.
आपण बघतो ना.
तर तो म्हणजे बैल सुटत तोपर्यंत तो आवाजच देत राहील झेंडा पंचाला. वापस आपल्या बिनजोडला पण मामा असतात ते सुट्टी मेकर करायला, तर तो स्वतः आवाज देत असतो.
हां.
अजून दिवस रात मेहनत करू.
आपल्या घरी किती नंदी आहे अजून?
अजून 2 आहेत,
कोणकोणते?
मारी आणि बगीरा.
हां, त्यांचं कसं काय नियोजन?
काय नाही, आता पुढच्या वर्षी बघू, घरची गाडी बोलवू आम्ही.
मी बघतो ना सगळी एकाच एजची पोरं आहेत, ज्या कोण जास्त मोठं नाही. <laughs> काय सांगाल?
पोरं तर आता आमचा पोरगा तर शाळेत पण नाही जात.
हा का?
का सगळी म्हणजे जास्त करून तो त्याला सांगतो आम्ही शाळेत जातो, तो सांगतो शाळा नाही, मारीसोबतच जाणार.
मग घरचे काही बोलत नाही का?
नाही ना, घरची बोलतात, पण तो दररोजचा मार खाऊन पण नाही सुधरत, तो डायरेक्ट अड्ड्यालाच जाणार असं सांगतो.
हा का?
हा.
मग काय सांगशील त्याला, शिक्षण घेणं किती महत्त्वाचं आहे?
आम्ही स्वतः शाळेत सोडायला जातो, नाही जात, डायरेक्ट सांगतो, डायरेक्ट सांगतो नाही जात.
हा.
तो स्वतः भाऊ भाऊ स्वतः घेऊन जातो, हात पकडून रिक्षात बसून घेऊन जातो तरी नाही जात.
हा.
नाही बोलतो, डायरेक्ट शर्तीच खेळायच्यात बोलतो.
म्हणजे म्हणजे बैलाचा नाद.
बैलाचा नियोजन म्हणजे पूर्ण सांभाळतोच करतो तो आणि ओमकार.
आपण बघतो पेडगाव मैदानामध्ये मारीसोबत गटपास झालेला लक्ष्या. काय सांगशील लक्षाविषयी?
लक्ष आता आमचा 2 महिना आजारी होता.
हम्म.
आता आज लक्ष पळाले पेडगाव मैदानमध्ये मारीसोबत न गटपास केलंय.
काय झालं होतं नक्की लक्षाला?
लक्षाला झाला होता काय ते समजलंच नव्हता. बैल दुसरी फेरीला जरा कमी येत होता, पण जरासा आम्ही त्याच्यावर मेहनत घेतली, लक्ष आज कवर झाला.
हम्म. डायघर गावचा लक्ष्या, त्यांनी डायघर गावचं पण नाव एक उंचावरती नेलं, काय सांगशील त्याविषयी?
तो उंचावर म्हणजे आता तो आदतमध्ये कोरेगावला हिंदकेसरी झालेला आहे बैल.
हम्म.
आदत वयात त्यांनी लय नाव कमवलेलं आहे.
आता पहिले काही गती लावतो का लक्ष्या?
पहिलेसारखा आज लक्षाने गती लावले.
हा का? मालकाचं नाव काय आहे लक्षाच्या?
मालकाचं नाव रणजित पाटील डायगरचे आणि जयूदादा आपले दिव्याचे.
हम्म.
हो.
ते नाही आले का आज?
नाही, त्यांचा थोडा जरा एक प्रॉब्लेम होता म्हणून ते मैदानाला नाही आले, त्याही आम्हाला पाठवले मैदानात.
हम्म. किती जाते लक्ष आता?
लक्ष आता पूर्ण झाले, सहा जाती.
पूर्ण झाले का? लक्षाचा प्रवास कसा सांगशील, कुठून सुरू झाला होता?
लक्ष आपण बाहेगावरून घेतलेला.
हम्म.
लक्षाची खरेदी काहीतरी 6 लाखाला होती, आदतमध्येच घेतलेला.
हम्म.
नाही आणि आदतमध्ये काल गाजवला, म्हणजे या लक्षाला सायनाथदानी म्हणजे म्हणजे आवडलेला सायनाथदाला. मग तो बैल कडने म्हणजे गट पण कडनी काढले आणि सेमी पण कडनी काढली.
हम्म.
मग तो दादा सणा आवडला, मग त्यांचा कॉन्टॅक्ट काढून म्हणजे आम्ही बाईगावरून कॉन्टॅक्ट करून बैल घेतला आहे.
कोणकोणत्या नदीमध्ये पळाला लक्ष्या?
लक्ष भरपूर नंदीमध्ये पळाला. आता आपला सातारा एक्सप्रेस झाला, बलमा झाला, म्हणजे तो बलमामध्ये म्हणजे भरपूर मोठे मोठे नंदीमध्ये सर्वांची गाडी मारून म्हणजे लक्ष बसले म्हणजे.
हम्म. हा का? मग आता फायनल रिकवर झाला आहे का?
हो, रिकवर झाला आता, रिकवर झाला बैल फायनल.
कसं असतं जेव्हा बैल आजारामध्ये असतो ना, तेव्हा खूप कष्ट घ्यायला लागतो, काय सांगशील त्याविषयी?
बैल आजारामध्ये असतो तेव्हा खूप कष्ट घ्यायला लागतो, ते मालकांना बी घ्यायला लागतो ना, ज्यांच्याकडे बैल असतो ना, जे बैलावर आपण जे प्रेम करतात त्यांना बी खूप खूप कष्ट होतं म्हणजे.
हम्म.
ना आज बैल पळाला आहे, आम्हाला खूप बरं वाटलं आहे.
हम्म. ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वेळेसाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.